रेल्वे बोर्डामध्ये नेऊन कागदपत्र आणि शिफारस नेऊन दिली.
प्राधिकार रेल्वे.
हे कळंब रोड रेल्वे स्टेशन हे पवित्र रेल्वे स्टेशन आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर आंबेडकर साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्यामुळं या रेल्वे स्टेशनला विशेष महत्त्व आहे. परंतु याच्याकडं केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं दुर्लक्ष आहे. त्यानंतर महामहिम श्री हरिभाऊ बागडे, राज्यपाल राजस्थान यांच्याकडे रेल्वे स्टेशनच्या अपूर्ण काम पूर्ण करून थांबा मिळावा यासाठी विनंती करण्यात आली. त्यावेळी माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी कळविले की दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी संबंधित विभागाला कळंब रोड रेल्वे स्टेशन अपूर्ण काम पूर्ण करून देण्यासाठी पत्र दिले. हे त्याचा पुरावा, पत्राचा पुरावा.
किती त्यांची तारीख किती दिली?
रेल्वे मंत्र्यांनी थांबा देण्यासाठी संबंधित DRMच्या ऑफिसला कळवलं आहे की ताबडतोब तिथे एक रेल्वे थांबले पाहिजे.
नोव्हेंबर.
तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचं इथले जे प्रशासन आहे, रेल्वे प्रशासन सोलापूरचं, ते मुद्दाम हलगर्जीपणा करते. त्यानंतर दिनांक 11/8/2025 रोजी कळंब रोड रेल्वे स्टेशनवर गाडी नंबर 114113/11494 निजामाबाद पंढरपूर या गाडीला थांबा मंजूर केला. रेल्वे मंत्र्यांनी या गाडीला थांबा मंजूर केला आणि कळवलं की ताबडतोब गाडी उभा करा. त्यासाठी एक आज आत्तापर्यंत कुठलीही कारवाई त्यांनी, अनेक वेळा आम्ही सोलापूरला गेलो, त्यांना विनंती केली, चकरा मारल्या, तरी त्यांनी काही कारवाई केलेली नाही. त्यानंतर DRM commercial branch Solapur यांनी दिनांक 8/2/2024 रोजी च्या पत्रान्वये पुणे हरंगुळ पुणे गाडी नंबर 01487882, निजामाबाद पंढरपूर गाडी नंबर 01413/143, परळी मिरज परळी गाडी नंबर 11411/12 या गाड्यांना थांबा देण्यासाठी प्रस्तावित केले. या तीन गाड्या रेल्वे स्टेशनवर थांबाव्यात अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांनी या 24 सालात, म्हणजे एक वर्ष झालं हे नियोजित करून सुद्धा त्यांनी कुठले काम केलं नाही. प्रशासनानंच सबमिट केलेले जी गाव आहेत, सबमिट केलेल्या ज्या गाड्या आहेत, त्या गाड्या 24 सालापासून आत्तापर्यंत उभा केल्या नाहीत. आम्ही यापैकी 8/2 24/2023च्या वेळी, म्हणजे जवळजवळ 1.5 वर्ष झालं त्याचं काही काम केलं नाही. निजामाबाद 2, निजामाबाद 2, निजामाबाद पंढरपूर, निजामाबाद 01413/14, परळी मिरज परळी 11 या असेच असतानाही कळंब रोड रेल्वे स्टेशनवर अद्याप कोणतीही गाडी थांबा दिलेली नाही. सतत 9 ते 10 वर्षापासून अनेक वेळा निवेदने देऊनही, प्रयत्न करूनही धाराशिव, बीड, सोलापूर या या भागातील 10 10 लाख प्रवाशांची मागणी असतानाही सोय उपलब्ध करून दिली नाही. त्यानंतर दिनांक 24/9/2025 रोजी रेल्वे प्रशासनाने प्रस्तावित केलेल्या थांबा मिळविण्यासाठी पत्र दिले व त्या निजामाबाद पंढरपूर गाडी नंबर 0141314, पुणे हारंगुळ पुणे गाडी गाडी नंबर 01487/88 या गाड्यांना थांबा देण्याबाबत ताबडतोब कारवाई करावी अशी विनंती करण्यात आली होती.
बोला.
आतापर्यंत आपण दिलेली माहिती तसेच तानाजी मामांनी दिलेली माहितीच्या आधारावर आता पुढचा मी विषय बोलतोय की गेली 15 वर्ष झालं या कळंब रोड रेल्वे स्टेशन थांबा मिळवण्यासाठी कसबे तडवळेचे नागरिक, गावकरी प्रयत्नशील आहेत. हा जाणीवपूर्वक डाव रचलेला एक कसबे तडवळेच्या बाबतीमध्ये. रेल्वे स्टेशनच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर लातूरपासून ते कुर्डवाडीपर्यंत 0 पॉईंटवर असणारं एकमेव रेल्वे स्टेशन म्हणजे कळंब रोड रेल्वे स्टेशन आहे की जिथे तुम्ही फक्त 2 मिनिटामध्ये पोहोचू शकताय. इतर रेल्वे स्टेशन तुम्हाला 4 ते 5 किलोमीटरवरती दिसतात. परंतु हे जाणीवपूर्वक केलेला राजकीय आणि प्रशासकीय डाव आहे. याच्यासाठी प्रयत्न करूनही अद्याप गाड्या इथे थांबलेल्या नाही. लालू प्रसाद यादव ज्यावेळेस रेल्वे मंत्री होते त्या टायमाला त्यांनी सांगितलेलं होतं की नॅरो गेजचं रूपांतर ब्रॉड गेजमध्ये झालं आणि त्या टायमाला त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की बाबा ज्या रेल्वे स्टेशनला जो दर्जा आहे तो दर्जा तिथे तो दिला पाहिजे आणि तिथे रेल्वे थांबल्या पाहिजे. परंतु एकमेव असं रेल्वे स्टेशन आहे कसबे तडवळे म्हणजे कळंब रोडचं की ते तिथं त्यांनी थांबा दिलेला नाही आणि गाड्या थांबत नाहीत. मग त्याच्यासाठीचा पाठपुरावा जो आहे तो आम्ही गेली 15 वर्ष गावकरी करतच आहोत. आता रेल्वे प्रशासनाला आम्ही विनंती केल्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून आम्हाला लेटर भेटलेले आहेत की निजामाबाद पंढरपूर असेल किंवा मिरज परळी असेल, त्याच पद्धतीने आमच्या मागणीमधली गाडी जी आहे ती हरंगुळ पुणे आहे, ह्या गाड्यांना थांबा देण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय, तसं पत्र देखील काढलेलं आहे. परंतु जाणीवपूर्वक रेल्वे मंत्री असतील, रेल्वे बोर्डाचे अधिकारी असतील, यांचे सगळे संबंधित पत्र असताना सुद्धा, मान्यता असताना सुद्धा अद्याप गाडी या ठिकाणी थांबलेली नाही.
आम्ही ज्यावेळेस ह्या आंदोलनाचा पवित्रा घेतला त्यावेळेस बनसोडे साहेबांचं, लातूरचे बनसोडे साहेबचे इथे रेल्वे अधिकारी, त्यांचा फोन आला. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हीच पत्र काढलेलं आहे रेल्वे प्रशासनानं आणि तुम्ही गाड्या का थांबवत नाही? तर त्यांनी टाळाटाळ केलेली आहे की 2 दिवसात बघू, 4 दिवसात बघू. म्हणजे प्रशासन जाणीवपूर्वक कळंब रोड रेल्वे स्टेशनवरती गाडी न थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. ही ऐतिहासिक भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाऊल लागलेली भूमी आहे. त्या रेल्वे स्टेशनवर शेवटचं रेल्वे स्टेशन होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 22 ते 23 फेब्रुवारी 1941 रोजी भारतातली पहिली महामानव वतनदार परिषद या ठिकाणी घेतली. आणि अशा महामानवाचं पाऊल ज्यांनी की भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे आणि त्यांच्या राज्यघटनेवरती आज देश चालतोय, अशा महामानवाचं पाऊल त्या रेल्वे स्टेशनला लागलेलं असताना सुद्धा मुद्दाम म्हणून, खोळसाळपणा म्हणून त्या रेल्वे स्टेशनचा थांबा प्रशासनानं आणि राजकीय हेतून तो उडवला गेलेला आहे. तर या ठिकाणी कसबे तडवळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 2 दिवस मुक्कामी होते, परिषद घेतलेली होती. त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. भविष्यामध्ये ते खूप मोठं स्मारक, आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक या ठिकाणी होत आहे. त्यांचा निधी येऊन पडलेला आहे, काही दिवसामध्येच त्याचं काम चालू होणार आहे. असं असताना देखील प्रशासनाने, रेल्वे बोर्डाने जाणीवपूर्वक या ठिकाणचा थांबा उडवलेला आहे. पत्र देखील आहे, सर्व काही नियोजित आहे आणि ठरल्याप्रमाणे त्यांना गाड्या थांबवणं बंधनकारक असताना देखील या ठिकाणी गाड्या थांबवत नाही. त्याच्यासाठी या ठिकाणच्या जवळजवळ 40 गावातल्या ग्रामपंचायतीचं पत्र देखील या ठिकाणी कळंब रोड रेल्वे स्टेशनवरती गाडी थांबावं यासाठीच आहे. त्याचप्रमाणे जे बाजारपेठातले जे काही व्यापारी वर्ग आहे, आसपासचे आपण आता सांगितलं की 1 2 4 कारखानदार जे आहेत त्यांनी सुद्धा अशी मागणी केलेली आहे की बाबा आम्हाला तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, आम्ही आमच्या स्वतःच्या पैशांनी त्या ठिकाणी गोडाऊन बांधू. कारण 0 पॉईंटवरती असणारं रेल्वे स्टेशन एकमेव आहे, नसेल तर आम्हाला लातूरला जावं लागतं, धाराशिवला जावं लागतं. एवढे सगळे अडचण असताना देखील आणि त्याचप्रमाणे 57 एकर या ठिकाणी जागा शिल्लक आहे आणि याच ठिकाणावरून जे रेल्वेला जे विद्युत पाहिजे आहे, वीज पाहिजे आहे, कुर्डवाडीपासून ते लातूरपर्यंत जे विद्युत वाहिनी चालू झालेली आहे त्यांची, त्याचं सेंटर सुद्धा ते जे काय MIDC त्यांची आहे ती MIDC सुद्धा आमच्या कळंब रोड रेल्वे स्टेशनवरती त्यांनी उभा केलेली आहे आणि इथूनच त्याची ती जी काय वीज आहे ती त्याचा पुरवठा करण्यात आलेला आहे. अगोदर पण सांगितलेलं आहे की सी ग्रेड रेल्वे स्टेशनवरून कसबे कळंब रोड रेल्वे स्टेशनवरूनच लातूरपर्यंत आणि इकडं कुर्डवाडीपर्यंत पाणी जात होतं. शंटिंगची व्यवस्था इथंच होती, स्टेशन मास्तर होते, PWD office इथंच होतं. अशा पद्धतीने म्हणजे जे काय त्यांचे अधिकारी वर्ग आहे तो सगळा वर्ग, त्यानंतर या ठिकाणी त्यांचे काय गँगमन असतील किंवा जे काय वर्कर असतील ह्यांच्या सगळ्या क्वार्टर इथं होते. मग हे सगळं वैभव कुणी उडवलं हे रेल्वे बोर्डाला माहीत आहे, सगळं त्यांच्याकडे हे उपलब्ध आहे. आज पण तुम्हाला सांगतो, तुम्ही मुंबईवरून जरी तिकीट कळंब रोडचं मागितलं तरी तुम्हाला ते तिकीट मिळतं, पंढरपूरहून मिळतं, मिरजहून मिळतं, लातूरहून मिळतं. तुम्ही कुठूनही तुम्ही कळंब रोड सांगितल्यानंतर तुम्हाला तिकीट उपलब्ध होत आहे.
परंतु या ठिकाणी गाडीला थांबा देण्यात आलेला नाही किंवा गाड्या थांबत नाही. मग आमची प्रशासनाला, रेल्वे बोर्डाला सगळ्यांना विनंती, आम्ही करून करून थकलो. इथून पुढच्या काळात पण आम्ही तीच विनंती करतोय की तुम्ही ज्या पद्धतीने पत्र काढलेलं आहे, ज्या पद्धतीने थांबा देण्याचा तुम्ही आम्हाला वचन दिलेलं आहे किंवा पत्राच्या द्वारे सांगितलेलं आहे, त्या सर्व गाड्या तुम्ही लवकरात लवकर, उद्याचं आंदोलन आहे, तुम्ही आज तुम्ही निर्णय घ्या.
हा, अख्खं गाव येणार आहे रुळावर. रुळावर अख्खं 50 गाड खेड्यातली माणसं येणार आहे.
प्रशासनाच्या जे झोपले प्रशासन आहे रेल्वे खात्याचं, त्या जाग आणण्याकरता उद्या आंदोलन आहे. त्याच्यामुळं उद्या आम्ही 10 ते 2 वाजेपर्यंत आंदोलन करणार आहे. रेल्वे 2-3 आल्या तरी थांबा इथं मिळाल्याशिवाय आम्ही आंदोलन संपविणार नाही.
आपल्या जिल्ह्याचे खासदार हे रेल्वेच्या बोर्डावर आहेत आणि रेल्वेचे अधिकारी आपल्या रेल्वे स्टेशनवर अन्याय करतात, तरी सुद्धा आपण खासदारांकडे अधिकाऱ्यांच्या विरोधात काही तक्रार केली आहे का?
नाही केलेली, ह्या बाबतीत नाही.
आंदोलनाचं स्वरूप काय?
आंदोलन स्वरूप म्हणजे आमचं गावातले आणि गावाच्या आसपासचे पंचक्रोशीतले बरेच व्यापारी, युवक जे जे मुंबई पुण्यात जावं लागतं, यावं लागतं, ही दळणवळणाची सोय सगळ्यात सोपी आपली कसबे तरोडे आहे. लातूर ते मुंबईपर्यंत कुर्डवाडी जर सोडलं तर कसबे तरोडे हे गाव लगतचं स्टेशन असल्यामुळं त्याला थांबा मिळावा. थांबा मिळालेला असतानासुद्धा कागदपत्री थांबा आहे. डोक्याहून तिकीट कळंबरोबर फाटतं, मिरजून फाटतं, पंढरपूर फाटतं, पण थांबा नाही इथं. आणि कॅन्टीनचं भाडं आता त्यांनी वसूल करण्याकरता 42,000 रुपये त्याला ते पावती फाडली. भाडं तर तुम्ही त्या रेल्वे थांबत नाही, मग कॅन्टीन कुठून आली चालू झाली?
आपण किती वर्षापासून मागणी करत आहोत?
15 वर्षापासून मागणी करत आहोत. ह्याच्या अगोदर आम्ही 4 आंदोलन केलेत, 5-5 हजार माणसं आंदोलन होती. आम्ही पहाटेसुद्धा म्हणजे 5 वाजता आंदोलन करायला गेलतो, महिला सहित सगळी. तसंच आंदोलन उद्याचं होणार आहे.
या आंदोलनाला लोकप्रतिनिधी काय उपस्थित राहणार आहेत का?
नाही, आम्ही कोणाला विनंती केलेली नाही. सरपंच, उपसरपंच, सगळे मेंबर आणि सगळे प्रतिष्ठित आजी माजी सरपंच सगळे सगळे हजर राहणार.
तुम्ही म्हणता मागणीची आमच्या दखल घेतलेली आहे, पण इथं ही होत नाही, रेल्वे थांबत नाही.
हां, ते राजकीय त्याला ते दबाव आहे.
कोण आहे राजकीय?
ते सांगता येत नाही, राजकीय दबाव.
राजकीय असं कसं मामा सांगता येत?
अहो, जे काय काम तरवलेलं होणार होतं ते सगळं उचलून नेण्यात आलेलं आहे.
याला जबाबदार कोण?
धाराशिवला.
कोण याला जबाबदार कोण आहे तुम्हाला वाटतं?
धाराशिवला कोण होतं त्यावेळेस खासदार?
कोण होतं सांगा ना मला.
पद्माशी पाटील होते.
हां, असं ना. ठीक आहे, ओके.